नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना नवरात्राच्या हार्दिक शुभेच्छा. बऱ्याच जणांनी मला शुभेच्छा पाठवल्या, पण मी रिप्लाय देऊ शकले नाही, त्याबद्दल सॉरी. आणि आमच्याकडे भरपूर अशा विजा कडकडत होत्या, असं वाटलं की आता खूप पाऊस पडणार, पण पाऊस नाही आला, पण थोडंसं वातावरण निवलं होतं. आता हल्ली जरा खूपच गरम व्हायला लागलं आहे ना. आणि बऱ्याच दिवसांपूर्वी मी ही साडी मिशोवरून मागवली होती, ती आज आली आहे आणि ती खरंच खूप छान आहे, मला खूप आवडली आहे. दाखवते तुम्हाला मी. जेव्हा ही साडी मी बघितली ना मिशोवर, तर तेव्हाच मी पूर्वाला म्हटलं की ही मला नेसायला तर आवडेलच, छानच आहे, पण तुझ्या ड्रेससाठी तर मला खूप जास्त आवडली आहे, तुला आवडले का? तर तिला पण आवडली होती. तर म्हटलं चला मग मी आता तुम्हाला दाखवते की पूर्वाने नेसल्यावरती ती कशी दिसत होती. आणि आता मी हे शिवल्यानंतर तुम्हाला दाखवते, कारण की मी कटिंग करताना पण दाखवते की मी साधं शिवणार आहे, अगदी साधं शिवणार, म्हणजे प्लेटिंगचाच साधा शिवणार आहे मी. याची प्रिंट मला इतकी आवडली होती ना, तर पूर्वाला म्हटलं की नेसून दाखव, म्हणजे त्याची प्रिंट काय आहे आणि ती साडी कशी दिसेल ते दाखवण्यासाठी, म्हणून मी तिला नेसायला सांगितली होती. आणि ती गरब्याला चालली होती ना, म्हणून तिने तयारी ऑलरेडी केलीच होती. तर म्हटलं तिला ही साडी पण पटकन त्याच्यात नेसून दाखव, म्हणून तिने तो रेड कलरचा ब्लाऊज घातला आहे. आता कपडे शिवायचे म्हटले की पसारा आलाच. एक वस्तू शोधण्यासाठी बघा पूर्ण पसारा काढून ठेवलेला आहे.
चोरी वगैरे तर नाही झाली?
कशाने चोरी झालं तुझं? ही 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 अगं राणी, ही वाली ही तू ठेव, मित्रा एक सांगते आयडिया, चल.
ते मी करते ते मी करते. मला असं वाटतं आई चोरी झाली.
अगं उगाच काहीतरी बोलतेस पूर्वा. आता हे तुला याच्यावरती अशी हे चढवून काय मिळणार आहे? एकावर एक एकावर एक ढिगला.
ते
स्पेसमध्ये जायचं आहे का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पूर्वाला गरब्याला जायचं आहे आणि तिला तिचे लेहंगे सापडत नाही आहेत. तिचे एवढे कपडे आहेत ना की कुठे ठेवलेत ते तिचं तिलाच माहीत नसतं. जेव्हा सगळा पसारा काढला, भरपूर म्हणजे कपाट रिकामं केले दोन्हीच्या दोन्ही, आणि बेडसुद्धा रिकामे केले दोन्हीच्या दोन्ही, आणि त्याच्यानंतर तिला तिचे कपडे भेटले, म्हणजे तिचे जे लेंगे होते, ती म्हणत होती चोरीला गेले चोरीला गेले, तर ते तिनेच असे जागाच नाही ठेवायला, तर तिने आपलं बॅगमध्ये भरून ठेवून दिले होते. तर ते तिचे तिला सापडले आणि सापडल्यानंतर आपला गेम खेळत बसली. इतका पसारा करून ती एवढ्या पसाऱ्यात बसली होती गेम खेळत. आणि मला हा सगळा पसारा बघितला की मग अजिबात मला चैन पडत नाही. मी जितकं होईल तितकं सगळंच्या सगळं कपाटामध्ये भ म्हणजे भरायचं काम केलं पटकन. माझे जेवढ्या साड्यांचे वेगवेगळ्या कॅटेगरीच्या ज्या साड्या आहेत ना, मी कधी पण वेगवेगळ्या कॅटेगरीच्या साड्या एकत्र ठेवते. म्हणजे सिल्कच्या साड्या एका ठिकाणी, शालू एका ठिकाणी, परत आपल्या जे वर्कच्या साड्या आहेत त्या एका ठिकाणी, असं करून मी जे माझ्याकडे क्लोथ ऑर्गनायझर पण आहेत तर त्याच्यामध्ये असं मी भरून ठेवते, म्हणजे आपल्याला पटकन सापडतात म्हणून तसं करते मी.
कोणता ग?
आणि हे सगळं मी कपाटामध्ये पटापट पटापट लावून घेतलं. आणि तिनेच एवढा पसारा केल्यानंतर तिलाच काही सुचत नसेल म्हणून मग आपली ती खेळायला बसली होती. मग जेव्हा मी हे सगळं लावून घेतलं पूर्ण कपाट, मग तिला पण बरं वाटलं आणि मग बाकीचं जे काय होतं ते तिने पूर्ण घर आवरलं.
घाबरली ना मी.
का गं?
अचानक आलीस. इथे खोचू का?
हम्म.
इथे खोचू का इथे खोचू?
तिथे कॉर्नरला कर. मा अजून मग अजून तिकडे कर.
इथे.
हां, तिकडे मागे हो ना, जरा दिसत नाहीये ना म्हणून बोलते मी. हं. आता इतकी मेहनत केल्यानंतर ती आता गरबा पण खेळणार.
ठीक आहे.
हम्म, ठीक आहे. झालं, तिकडे जा ना, तिकडे तरी जा, इथं काय दिसणार आहे?
अरे कुठे आता? अरे ताई तिकडे पोहोचली. ए ताई, अरे आम्ही निघतोय.
हम्म.
हा हा, निघतोय निघतोय.
तो कर, हां असं. हम्म.
चल बाय.
येस, हां, बाय. पिलूला बाय कर. इतका सगळा पसारा तुम्हाला आता दाखवते मी की किती पसारा काढला होता तो फक्त एवढ्याच वस्तूसाठी. कारण की मी पूर्वाला आता हा ड्रेस शिवणार आहे. म्हणजे ही साडी जी आहे ना ती मी मिशोवरून घेतली आहे. तुम्हाला ही बघा, ही जी आहे ती बॉटमची बॉर्डर आहे आणि ही जी आहे ती वरची बॉर्डर आहे, ही छोटी बॉर्डर आहे ती. आणि आता याच्यामध्ये मी थोडंसं म्हणजे काय चेंज करून काय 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 करते. आणि या ड्रेससाठी मला काहीच खर्च नाही आला आहे या साडीच्या व्यतिरिक्त. म्हणजे मला सगळं माहिती होतं की मला कुठे माझ्याकडे अस्तरचं पण कापड आहे, परत ओढणीचं सुद्धा कापड आहे. हे ओढणीचं कापड हे मी ना चिं आपण जर चिंदी मार्केटमध्ये गेलो ना तर जे शिवणारे आहेत ना तर त्यांना हे कळेल की जे शिवणारे असतात ना ते चिंदी मार्केट गेले मध्ये गेले ना तर त्यांना असं वाटतं की अरे मी काय घेऊ आणि काय नाही, हे याच्याबरोबर याचं कॉम्बिनेशन खूप छान वाटेल. तर असं मी कधीतरी खूप वर्षांपूर्वी हा घेतला होता कापड आणि ते मी असंच ठेवलं होतं. कारण आणि हे ना याला ओढणीसारखं सुद्धा वापरता येत नव्हतं की कारण की हे दोन मीटरचंच आहे, थोडं कमी आहे. मग त्यासाठी ना आता मी याचा उपयोग करून घेणार आहे. आणि या ओढणीला म्हणजे त्याची हाईट जरी कमी असली ना, म्हणजे लांबीला म्हणजे काय म्हणतात त्याला, हां लांबीला जरी कमी असेल ना तर त्याला आता मी एकदम व्यवस्थित असं करणार आहे. पूर्ण प्लेन आहे बघा, म्हणजे याला बॉर्डर वगैरे काहीच नाही आहे आणि फक्त याला डिझाईन आहे. आणि आता हीच जर बॉ आपण ओढणी जर विकत घ्यायला गेलो ना तर किती महाग भेटेल, पण आपण जर काय स्वतः जर काय शिवत असू ना तर त्याचे हेच फायदे आहेत. आणखी एक काय फायदा आहे माहिती आहे का, जर तुम्ही हाच कापड जर एखाद्या टेलरला दिलात ना शिवायला की ह्याचं मला शिवून द्या, तुम्ही ते ना त्यातलं कापड काढून म्हणजे काढतात त्यातलं कापड, साडेतीन मीटरचाच तुम्हाला लेहंगा तीन साडेतीन मीटरचाच शिवून देतील, पण परफेक्ट असं एवढा मोठा तुम्हाला घेरदार असं शिवून देणार नाहीत. आणि जे कोणी परफेक्ट चांगला शिवत असतील ना, म्हणजे असं क म्हणजे व्यवस्थित नाही, कसं तरी उगाच शिवून देतात ना, तर ते तुम्हाला एखाद्या वेळेस शिवून देतील, पण जे परफेक्ट चांगलं शिवणारे असतील ना तर ते पैसे पण खूप घेतात. म्हणून त्याचा पण हा एक फायदा आहे की आपण स्वतः जर शिवत असेल ना तर हवं ते एक डिझाईन जर तुम्ही बघितलीत ना तर हवे ते तुम्हाला शंभर डिझाईन सुचतात की मी काय मी एवढं छान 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 याच्यामध्ये करू. आणि हे सुद्धा कापड माझ्याकडे होतं, हे सुद्धा मी असंच चिंदी मार्केटमधूनच आणलेलं हे कापड, त्याच्यामुळे आता मी याचा ब्लाऊज प्लेनच शिवणार आहे. आणि हे सुद्धा कापड आहे माझ्याकडे भरपूर. मग आता आपण जर का कुठे ते ठेवले असतील ना चिंध्या, तर ते सगळं शोधण्यासाठी कुठे ठेवले, अरे नाही इथे ठेवले तिथे ठेवले, असं करता करता काल बघितलं पूर्ण कपाट काढलं. मग ते पूर्ण कपाट साफ करून नीटनेटकं लावून झालं, पण त्यासाठी खूप काम करायला लागली आम्हाला. आणि अशा पद्धतीने मग मला हे अस्तर पण सापडलं आणि हे सुद्धा अस्तर सापडलं. म्हटलं दोन्ही पण काढूया, कशावर तरी उपयोगाला येईल. तर आणि वरून हे जे बुकरम आहे ते सुद्धा मला सापडलं, म्हणजे आता बाहेरून आणायची गरज नाही. म्हणजे या माझ्या लेहंग्याला मला फक्त पाच साडेपाचशे रुपयाचा आहे ही साडी, तेवढाच मला खर्च येणार आहे. तर आता मी शिवायला घेते, म्हणजे कटिंग करायला घेते. तर तुम्हाला त्याच्या आधी त्याचा ब्लाऊज पीस दाखवते. हा त्याचा ब्लाऊज पीस आहे आणि मी याला आता याचा ब्लाऊज नाही शिवणार कारण मी तो प्ले प्लेन शिवणार आहे. आणि याचा जो ब्लाऊज पीस आहे ना तो मला आवडला नाही आहे, पण तो ओढणीत वापरेल मी. बघूया कसं दिसतंय, नाहीतरी काय फरक पडतोय, परत करता येईल नाही आवडलं तर. तर असं आहे ही. आणि मी आता कटिंग करताना तुम्हाला दाखवते नंतर, आता रेडी झाल्यानंतरच. आणि मी आता खूप थकली आहे, त्याच्यामुळे मी आता ना चेंज करूनच शिवेल, कारण की आता साडीवरच मला ना शिवायला बसायला खूप थकवा येईल ना, म्हणून नको वाटतं, एकदम बांधून ठेवल्यासारखं वाटतं ना, म्हणून आता मी हे कटिंग करते. पूर्वा, आता मी आता ब्लाऊज पीस फक्त इथे कट करून घेते.
वाह, मी रेकॉर्डच नाही चालू केली.
हो, इथे ही बॉर्डर मी काढून घेतले. आता दुसऱ्या बाजूची पण बॉर्डर मी आता काढून घेते. त्यानंतर मी म्हणजे हा ब्लाऊज पीस आहे आणि ह्याचे आता मी दोन तुकडे करून घेते. आणि पूर्वाचा घागरा जो आहे तो मला कितीचा किती इंचाचा शिवायचं, किती इंच पाहिजे, फोर्टी टू मला रेडी पाहिजे, म्हणून मी किती घेतलाय हा मला हे मला फोर्टी येणं लागेल. Okay forty. इथे मी ही जी बॉर्डर आहे ती साडे साडेचार इंचाची कापून घेतली आहे, कापून घेते, मार्किंग केलं मी साडेचार. आणि इथून इतका माझा जो लेहंगा आहे तो मी फोर्टी इंचाची बॉर्डर मला एक्स्ट्राची आहे, तर ती मी इथे मी पिना लावून घेतलेल्या आहेत. मला जरा सुद्धा वर ही जी बॉर्डर आहे ती मी आता कुठे यूज करणार आहे हे सगळं मी तुम्हाला दाखवते. पण कापण्याआधी मी या सगळ्या बॉर्डरला टाचण्या लावून घेतल्या होत्या, जेणेकरून आपलं कापड वरखाली होता कामा नये. आणि जर का असं वरखाली झालं ना तर स्कर्ट पण चांगला दिसणार नाही आणि ओढणीसुद्धा चांगली दिसणार नाही. आणि अशा प्रकारे माझं हे जे कापड आहे ते कापून झालेलं आहे. आणि पूर्ण जे पण मी साडीचं जेवढं कापड आहे ना ते पूर्णचे पूर्ण मी लेहंग्याला वापरते. त्याच्यामुळे जी माझे जे लेहंगे आहेत ना ते भरपूर असे घेरदार दिसतात. असं जर तुम्ही बाहेर शिवायला गेलात ना तर ते तुम्हाला असं पूर्ण घेर लावून देणार नाहीत.
मार्जिन सहित माझं बेल्ट जो आहे तो तीस इंचाचा होईल आणि माझी कंबर तीस इंचाची आहे.
तर मला हे सांगायचं होतं मगाशी. आणि हे जे कापड आहे अस्तरचं ते अडीच मीटर आहे. त्याचे पण मी चार घड्या करून घेतल्या होत्या आणि त्याला फक्त दोन्ही कोण्यामध्ये मी आठ आठ इंच असं मोजून मधून एक लाईन टाकली आणि तिरपी अशी मी कटिंग करून घेतली. आणि नंतर मी त्या त्यात जोडणार आणि आतमध्ये जसं की आपला जो साडीचा पेटीकोट असतो ना त्या पद्धतीने मी तो अस्तर शिवणार आणि तो आतमध्ये लावणार. आणि आता बघा मी आज जो लेहंगा आहे ना, माझा जो कंबर आहे ती माझी तीस इंचाची आहे. तर मी आता मोठ्या मोठ्या प्लेटी टाकून, मोठ्या प्लेटी आतून दिसणार पण वरून फक्त बारीक प्ले प्लेटी दिसतील अशा पद्धतीनेच मी प्लेटी टाकते. आणि माझं एका ठिकाणी काम चालू आहे आणि मुलांची मस्ती कशी चालू आहे बघा पिल्लू बरोबर.
काय मला फोन ठेवले.
ऐसे नहीं.
जिनको हमारे वीडियो पे वीडियो रिकॉर्डिंग पे भरोसा नहीं.
मस्ती करायची तुला पिल्लू.
हे बघ, मार याला, मार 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 याला, मार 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 याला, मार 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 याला. मार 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 याला, मार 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 याला, मार मार याला, मार मार याला,
हात साफ करून घ्या.
प्रणयसमोर नको करू, त्याला तेवढंच पाहिजे.
अरे, हे कुठं आलं मधीच?
मार याला, याला मार, याला मार मार याला, मार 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 मार
पाय घे, पाय पकड.
मार मार.
हे लागेल लागेल गप्पा.
ए, नको लागेल रे. आता
नीट आलेला माणूस असं करत नाही.
तिकडे पिल्लू माझ्यासोबत गँग बँग होतो तर काय बोलली नाही.
एक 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 सुरी दे रे.
चला ना यार.
पोटामध्ये बीच उभं करायला पोटा म्हणून.
टोचल्यावर कसं ओरडला?
प्रणव काय खरं नाही बाबा तुझं. पिल्लू बघ कशी करते बाबा, तिला माहिती आहे हा काय सुरी बिरी.
हे मी नाही केलं.
पिल्लूचं असं आहे ना की बाकी कोणाला म्हणजे पहिली गोष्ट आता भांडून देत नाही ती, भांडायला लागलं ना की लगेच ती मध्ये मध्ये पडत असते. पण एखाद्या वेळेस जर का मारायला लागलंच ना तर कोणाला मारलं तरी चालेल, पण प्रथमेशला मारलं तर तिला आवडत नाही.
एवढं नाही बनवलं.
हे काय दादाला लागलं ना पिल्लू?
पिल्लू बाळा तू दा
दादाला लागलं ना?
ए नको ना.
बाळा तू दादाला दात लावला बेटा.
हा प्रणव, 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 हे किती घाबरतो रे.
दादाला दात लागला ना?
ए.
आता फक्त फिनिशिंग आणि जोडायचं काम बाकी राहिलं होतं आणि मशीन खराब झाली. हा असा प्रॉब्लेम आहे. आता मशीन कधी रेडी होईल आणि तिचा लेहंगा कधी तयार होईल काय सांगू शकत नाही, पण लवकरच मी करण्याचा प्रयत्न करेल. आणि पूर्वा निघालेली आहे परत एकदा गरब्याला.